बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात येणारी व असणारी प्रत्येक वेळ ही शुभच असते, फक्त आपण ठरवतो शुभ आणि अशुभ. बांधवांनो, जे शुभ आणि अशुभ याची वेळ पाहतात त्याचं मात्र आयुष्य भविष्य बिघडते. उदाहरणार्थ, एका गावातील दोन तरुण हे उच्च दर्जात शिक्षण घेण्यासाठी म्हणजे स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी शहरात ठिकाणी राहू लागले. मग कोणत्याही डिपार्टमेंटला जागा निघाल्या तर ते फॉर्म भरायचे. मात्र एक काय करायचा की पंचांग पाहून कोणते पोथी पुराण समजा पंचांग पाहून कोणते पाहून फॉर्म भरत नसे, कारण कोणाचे ग्रह तारे हे ते सर्व बरोबर नसतात, हे ते असं त्यांनी ठरवलं होतं. मग एकदा काय केलं त्यांनी, ते दोघांनी फॉर्म भरायचं ठरवलं. तर त्यांनी एकानं काय केलं, बा मी फॉर्म भरणार नाही, तूच भर, हे असं त्यानं ठरवलं. पण तो काय झालं, ज्यानं फॉर्म नव्हता भरला तो लागला नाही आणि ज्यानं फॉर्म भरला तो लागला योगायोग. त्याचा परिणाम तो घरी राहिला. नंतर मात्र एका राजकारणाच्या नादी लागला आणि राजकारणाच्या एका नेत्याच्या नादी लागला आणि नेत्याच्या नादी लागून नेत्यासोबत राहू लागला आणि त्याच्या परत याच्या सभेला याला त्याला जाऊ लागला, कुठं दादागिरी त्याच्या जीवावर करू लागला, कुठं हे करू लागला. त्याचा परिणाम त्याच्यावर केसेस झाले आणि तो जेलात गेला. त्याचं आयुष्य भविष्य बरबाद झालं. आणि दुसरा मित्र मात्र त्याचा मस्त चांगल्या पोस्टवर गेला, चांगला सर्व्हिस लागली आणि तो मस्त सर्व्हिस लागला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की प्रत्येक वेळ ही शुभच असते, फक्त आपण स्वतः माणूस ठरवतो शुभ आणि अशुभ. म्हणून प्रत्येक वेळेचा चांगला सदुपयोग करा, जसा चान्स येईल तसा फायदा घ्या, जीवनात वेळ येईल तसा त्याचा फायदा घ्या, नसता तुमचंसुद्धा असं आयुष्य भविष्य खराब होऊ शकते. एवढं ठिकाणी सांग बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम करत असाल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांगत म्हणून धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.